नमस्कार, R P recipe Marathi YouTube चॅनलमध्ये तुमच्या सर्वांचे स्वागत आहे. तर आज आपण पाहणार आहोत चना चाट कसा बनवायचा ते. चला तर मग चना चाटसाठी लागणारं साहित्य आपण पाहून घेऊयात आणि आपण आपल्या रेसिपीला सुरुवात करून घेऊयात.
इथे आपण हे रेसिपी बनवण्यासाठी साहित्य घेतलेले आहे. त्यासाठी आपण हे उकडलेले चणे घेतलेले आहेत. चणे उकडताना त्यामध्ये आपण मीठ टाकलेलं आहे, म्हणजे चण्यांच्या आतमध्ये पूर्णपणे मीठ लागून जाईल. इथे आपण हा एक चमचा आमचूर पावडर म्हणजे आपला चाट मसाला घेतलेला आहे. इथे आपण हा आपला आगरी कोळी घरगुती मसाला घेतलेला आहे, अर्धा चमचा. अर्धा चमचा म्हणजे चवीपुरते मीठ घेतलेलं आहे, कारण मीठ आपण चण्यांमध्ये ऑलरेडी टाकलेलं. इथे आपण ही बारीक शेव घेतलेली आहे. इथे आपण दोन मिरच्या घेतलेल्या आहेत, कोथिंबीर घेतलेली आहे, अर्ध लिंबू, एक टोमॅटो, एक कांदा आणि थोडेसे आंब्याचे काप करून घेतलेले आहेत. आंब्याचे काप ऑप्शनल आहेत, जर तुम्ही चाट मसाला किंवा लिंबू यूज करणार असाल तर आंब्याचे काप नाही टाकले तरी चालेल. तर हे आता आपली चणा चाट बनवण्याची पूर्ण सामग्री म्हणजे साहित्य आहे. चला तर मग आता आपण आपल्या रेसिपीला सुरुवात करून घेऊयात. पहिले आपण जे उकडलेले चणे आहेत ते यामध्ये घेणार आहोत. आपण इथे हे चणे घेतलेले आहेत, त्यामध्ये आपण हा बारीक चिरलेला एक कांदा घेतला होता तो सुद्धा घेतलेला आहे. हे आंब्याचे काप, आंब्याचे काप आपण यातून थोडेच घेतलेले आहेत. हा पूर्ण आपण एक टोमॅटो बारीक चिरून घेतलेला तो सुद्धा आपण पूर्ण घेतलेला आहे. दोन मिरच्या, तुम्हाला जर तिखट जास्त हवं असेल तर तुम्ही यामध्ये मिरच्या सुद्धा जास्त घेऊ शकता. आपण इथे हे मीठ मसाला घेतलेलं होतं ते सुद्धा आपण यामध्ये मिक्स करणार आहोत. हा चाट मसाला, हा आपण लिंब पिळून घेणार आहोत. लिंब किंवा चाट मसाला किंवा आंब्याचे काप ह्या तिघांपैकी तुम्ही कोणता तरी एक पदार्थाचा वापर केला तरीसुद्धा चालू शकतं. तिन्हीच्या तिन्ही टाकावं असं काही नाही, पण जर तिन्ही पदार्थ एकत्रित टाकले तर चणा चाटला टेस्टसुद्धा खूप छान येते आणि आपण जी रेसिपी बनवणार आहोत ती खायलासुद्धा खूप छान लागते. म्हणून आपण हे लिंब, आंबा आणि चाट मसाला दोन्हीसुद्धा मिक्स करून घेतलेला आहे. आता आपण ही बारीक शेव घेतलेली होती ती शेवसुद्धा यामध्ये मिक्स करणार आहोत आणि ही बारीक चिरलेली कोथिंबीर. आता हे सर्व आपण मिक्स करून घेऊयात.
तुम्हाला जर तिखट जास्त हवं असेल तर तुम्ही मसाला नाहीतर मिरची दोघांपैकी एकाचे प्रमाण वाढवून घेऊ शकता. मिरची जास्त घ्यायची नाही तर मसाला जास्त घ्या. पहा, छानपैकी आपला चणा चाट आपण मिक्स करून घेतलेला आहे. आणि चणा चाटची ही एकदम साधी सोपी रेसिपी आहे. तुम्ही घरातसुद्धा पटकन असं म्हणजे कधी जर भूक लागली असेल तर ही झटपट होणारी रेसिपी आहे. ही एकदा नक्की करून पहा. आणि तुम्हाला जर ही रेसिपी आवडली असेल तर आपल्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. Thank you.